नमस्ते मित्रमैत्रिणींनो, तर आज मी घेऊन येत आहे नवीन कविता जिचं शीर्षक आहे नातं जोपासूया. नुकत्याच शनिवारी म्हणजे 19 जुलैच्या चतुरंग पुरवणीमध्ये एक लेखकांनी लेख लिहिला होता ज्याचं शीर्षक आहे भावनांच्या उद्रेकाचे आणि हिंसेचे मूळ. असा हा लेख होता आणि या लेखामध्ये त्यांनी दोन गोष्टी नमूद केल्या होत्या की ज्यामध्ये एक नातं आहे, एका वडिलांचं आपल्या मुलीसोबत आणि त्या नात्यांना कुठेतरी ठेच लागते, त्या नात्यामध्ये काहीतरी अहमभाव येतो किंवा गैरसमज येतात किंवा लोकांचं ऐकून काहीतरी आपण त्या नात्यामध्ये नात्याचा बळी देतो. तर अशा गोष्टी त्यामध्ये आलेल्या आहेत. तर सगळं जर मी आता सविस्तर सांगितलं तर तो तुम्हाला कविता कळणार नाही. तर आपण एक काम करूया, मी कविता स्वतः लिहिलेली आहे आणि ही स्वतः मी सादर करीत आहे लाईव्ह माध्यमातून. तर तुम्हाला कविता सांगता सांगता मी त्यातून मला काय सांगायचं आहे या कवितेतून ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर आपण कवितेला सुरुवात करूया. घडीचा भरवसा नाही माणसा, गर्व कशाचा करतोस. घडीचा भरवसा नाही माणसा, गर्व कशाचा करतोस. रक्ताचं नातं असूनही तू आपल्याच नात्यात फूट पाडतोस. चांगुलपणाचा नकली मुखवटा चढवून, चांगुलपणाचा नकली मुखवटा चढवून खोट्यानं वागतोस. जगाचं ऐकून आपल्याच माणसांशी वैर तू करतोस. या ठिकाणी जी तो लेख होता त्या लेखमध्ये त्यांनी दोन मुलींचा उल्लेख केला आहे. एक आहे साधना, जी 12वीच्या नीटच्या चाचणी परीक्षेमध्ये तिला चांगले मार्क्स मिळाले नाही, त्यामुळे तिच्या वडिलांनी तिचा दारुण अंत केला. आणि दुसरी जी घटना आहे ती आहे हरियाणाची राधिका यादव हिची, ज्या घटनेमध्ये असं लेखामध्ये असं नमूद केलं होतं की तिच्या वडिलांनी तिला टेनिस खेळासाठी सपोर्ट केला. ती तिची कारकीर्द चांगल्या प्रमाणामध्ये म्हणजे बजावत होती. तिने चांगल्या प्रकारे तिचं सगळं जे काही कर्तृत्व आहे ते सिद्धही केलं होतं. पण काही कारणास्तव, जसं आपण म्हणू ना की या ठिकाणी जगाचं ऐकून की तुम्ही तुमच्या मुलीच्या कमाईवर जगत आहात, ती तुम्हाला जगवत आहे, है ना. तर हे जगाचं ऐकून कुठेतरी त्या वडिलांचं जे काही काळीज आहे किंवा त्यांचं जे काही मन आहे त्या ठिकाणी एक अहमभाव निर्माण झाला. कुठेतरी त्यांच्या डोक्यामध्ये तो एक किडा घुसला की माझ्या मुलीच्या कमाईवर मी जगतोय का. आणि त्यामुळे मग त्यांनी ज्या मुलीला सपोर्ट केला होता टेनिससाठी त्याबद्दल त्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा एक अहमभाव निर्माण झाला की हिने आता ते करू नये किंवा ती टेनिस अकादमी जी आहे ती बंद करावी किंवा जे काय असेल ते. तर ह्या ज्या घटना घडल्या आहेत ह्या खूप दुर्दैवी आहेत आणि त्याला अनुसरून मग हे नातं जोपासूया ही कविता मी लिहिली होती. तर त्याला अनुसरून या चार ओळी होत्या की जगाचं ऐकून आपल्याच माणसांशी वैर तू करतोस.
भौतिक सुखाचा गर्व कशाला, धड शरीरही स्वस्थ नाही. भौतिक सुखाचा गर्व कशाला, धड शरीरही स्वस्थ नाही. आजचं भासणारं चांगलं नातं सांग उद्या कशावरनं बिनसणार नाही. आजचं भासणारं चांगलं नातं सांग उद्या कशावरनं बिनसणार नाही. माझं माझं करीत कमावलेलं सारं, माझं माझं करीत कमावलेलं सारं कायमचं इथेच सुटणार आहे. माझं माझं करीत कमावलेलं सारं कायमचं इथेच सुटणार आहे. शरीर असो वा धन एक दिवस षड्रिपूंसहित मातीत लोप पावणार आहे. शरीर असो वा धन एक दिवस षड्रिपूंसहित मातीत लोप पावणार आहे. षड्रिपू सगळ्यांना माहिती आहेत, जे आपण म्हणतो की आपले शत्रू आहेत, जे आपल्यामध्येच असतात. राग, लोभ, द्वेष, मद, मत्सर, दंभ, है ना, तिरस्कार वगैरे. तर हे सगळे जे षड्रिपू आहेत तर हे तोवर आहेत जोवर आपलं शरीर आहे. पण एकदा का आपल्या शरीर पंचतत्वात विलीन होणार आहे, त्याच्यासोबत हे सगळे जे काही आपले सोबतचे आपले गुण दोष जे आहेत हे सगळे लयास जाणार आहेत. तर त्याला अनुसरून या चार ओळी होत्या की माझं माझं करीत कमावलेलं सारं कायमचं इथेच सुटणार आहे. शरीर असो वा धन एक दिवस षड्रिपूंसहित मातीत लोप पावणार आहे. अनेकदा बऱ्याच ठिकाणी, अनेकदा बऱ्याच ठिकाणी काही घटना अघटित घडतात. अनेकदा बऱ्याच ठिकाणी काही घटना अघटित घडतात. चालती बोलती माणसे चालता बोलताच आयुष्यातून कायमची हरवतात. अनेकदा बऱ्याच ठिकाणी काही गोष्टी, काही घटना अघटित घडतात. चालती बोलती माणसे चालता बोलताच आयुष्यातून कायमची हरवून जातात. तुझ्यातील अहंकाराने पेटलेल्या विस्तवाने, तुझ्यातील अहंकाराने पेटलेल्या विस्तवाने नात्यांची होळी तू करू नकोस. तुझ्यातल्या अहंकाराने पेटलेल्या विस्तवाने नात्यांची होळी तू करू नकोस. नाहीच जमलं विस्तव विझवायला तरी चालेल, पण नात्याची भिंत बनून आडवं येऊ नकोस. बघा, काही जणांना खूप एक सवय असते की स्वतःचे कर्तव्य, स्वतःच्या जबाबदाऱ्या ते पार नाही पाडणार, त्यांना सपोर्ट नाही करणार. पण जेव्हा दुसरी व्यक्ती किंवा दुसरी नात्यांमध्ये एखादी व्यक्ती जर ती नातं चांगल्या प्रकारे जोपासत असेल, त्यालासुद्धा ते सपोर्ट करू देत नाही किंवा त्याच्यामध्ये ते भिंत म्हणून आडवी येऊ शकतात. ते येतातच मुळामध्ये आणि त्यामुळेच काय होतं की मग गैरसमज होतात आणि मग नातं जे आहे ते दुभंगतं. त्यामुळे त्याला अनुसरून या ओळी होत्या की नाहीच जमलं विस्तव विझवायला तरी चालेल, पण नात्यात भिंत म्हणून बनून आडवं येऊ नकोस. आहे संधी जगण्याची तर दोन घटका आनंदाने जगूनही घे. आहे संधी जगण्याची तर दोन घटका आनंदाने जगूनही घे. देवाने घडवलेली नियतीची कटपुतली आहोत आपण माणसं. देवाने घडवलेली नियतीची कटपुतली आहोत आपण माणसं, हे सत्य आज उमगूनही घे.
आयुष्यरूपी लायसन्स एक्सपायर होण्याआधीच वापरूया. इथे मला हे सांगायचं आहे की आपलं जे आयुष्य आहे त्याला मी एक लायसन्स रूपी एक हे दिलेलं आहे, उपमा दिलेली आहे, त्याला अनुसरून या चार ओळी आहेत की आयुष्यरूपी लायसन्स टेम्पररी आहे, आयुष्यरूपी लायसन्स टेम्पररी आहे, ते एक्सपायर होण्याआधीच हसत खेळत वापरूया. आयुष्यरूपी लायसन्स हे टेम्पररी आहे, ते एक्सपायर होण्याआधीच हसत खेळत वापरून घेऊया. नाती रक्ताची असो वा इतर, नाती रक्ताची असो वा इतर, ती आनंदाने जोपासूया. कारण पुन्हा कितीही झाला पश्चाताप, कारण पुन्हा कितीही झाला पश्चाताप तरी फार उशीर झालेला असेल, कारण पुन्हा कितीही झाला पश्चाताप तरी फार उशीर झालेला असेल. एकदा भेटून बोललो असतो क्षणभर, एकदा भेटून बोललो असतो क्षणभर, ही खंत मनी आयुष्यभर उरेल, ही खंत मनी आयुष्यभर उरेल. तर अशा या दोन कविता होत्या. पहा, ज्या काही घटना घडल्या त्याचं इथे मी काही जास्त तुम्हाला सखोलमध्ये माहिती देणार नाही आहे. सगळ्यांना सगळं माहिती आहे. आजकाल वर्तमानपत्र असू दे किंवा इंटरनेट असू दे किंवा काही असू दे, कुठल्याही माध्यमातून तुम्हाला अनेक घटना ज्या आहेत त्या घटना तुम्हाला ऐकायला मिळतात, पाहायला मिळतात. तर ह्या दोन घटना खूप दुर्दैवी होत्या. तसं पाहायला गेलं तर एका वडिलाचं नातं हे आपल्या मुलीसोबत हे अगदी स्ट्रॉंग, भक्कम, आधारदायक असं असायला हवं. पण सध्यासुद्धा अशी बरीच घरं आहेत किंवा कुटुंब आहेत. असं नाही की फक्त जगामध्ये आहेत, तुमच्या कुटुंबात असतील, माझ्याही कुटुंबात असतील, अशी बरीच व्यक्ती आहेत जी भिंत म्हणूनही आडवी येतात आणि जी मुलींना धाकात ठेवू इच्छितात किंवा त्यांना त्यांच्या स्वतंत्र निर्णय घेण्याची जी मोकळीक आहे ती त्यांना मिळू देत नाहीत किंवा त्यांची जी काही प्रतिष्ठा आहे त्या प्रतिष्ठा किंवा त्या खोट्या इज्जतीला तडा जाऊ नये म्हणून जगाचं ऐकून मुलीच्या आणि स्वतःच्या नात्यामध्ये ते अंतर देतात. तर हे असं देऊ नये असं मला वाटतं. तर इथे मी कुठल्याही न्यूजपेपरचं किंवा कुठल्याही लेखकाचं किंवा त्यांचं नाव वगैरे घेऊन मी इथे काही त्यांचं इथे म्हणजे जाहिरात करत नाही आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की इथे जेव्हा एखाद्या मुलीसोबत अन्याय होतो, मग ती कुणी असू द्या, स्त्री, पत्नी असू दे, मुलगी असू दे, सून असू दे, बहीण असू दे किंवा कोणी मैत्रीण असू दे किंवा कुठलंही इतर नातं असू दे, आपण एक आपलं हे कर्तव्य आहे की आपण तिला नेहमी सुखी, आनंदी, तिला तिच्या पंखावर आपण उडू द्यायला हवं, तिच्या जिद्दीला आपण सलाम करायला हवा. खरं तर ती कुटुंबाचं भरणपोषण जे आहे ती स्वतः म्हणजे स्वयंपाक करते, ती सगळी कामं करते, एवढी ती आपल्याला करते आणि आपण जेव्हा तिला आकाशामध्ये भरारी द्यायला प्रोत्साहन देतो, पाठबळ देतो, मग जगाचं ऐकून आपण का आपल्या मुलीसोबतचं नातं जे आहे ते आपण बिघडवू द्यायचं किंवा त्यांच्या ऐकण्यात यायचं किंवा आपला जो काही आहे अहमपणा आहे त्याला आपण का दूर सारत नाही आपल्याच रक्ताच्या नात्यासाठी. तर त्याला अनुसरून ही कविता होती. तर आज आपण इथेच थांबूया.
पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत. तोवर सर्वांचे खूप खूप आभार. तुम्हाला माझ्या कविता खूप आवडतात. तुम्ही सर्व प्रेक्षक मला खूप छान पद्धतीने ऐकतात, लाईक करता, शेअर करता, प्रतिसाद देतात, त्यामुळे तुमचे मी खूप ऋणी आहे. तर आपण पुन्हा लवकरच भेटूया नवीन कवितेसोबत. तोवर इथेच थांबूया. खूप खूप आभार आणि धन्यवाद.